आज आपण ओल्या नारळाच्या वड्या बनवणार आहोत. त्यासाठी मी एक नारळाचा चव घेतलेला आहे, त्याची पूर्ण काळी पाट काढून घेतलेली आहे. एक वाटी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी साईसकट दूध घेतलेलं आहे, एक चमचा साजूक तूप घेतलेलं आहे, एक चहाचा चमचा वेलदोड्याची पूड घेतलेली आहे आणि दोन चमचे मिल्क पावडर घेतलेली आहे. आपली कढई तापलेली आहे. आता मी यात तूप टाकून घेते. नंतर हा नारळाचा चव, त्यातच साखर टाकून घेतली, दूध. आता याचा चांगला गोळा होतोवर आपल्याला हलवत राहायचं आहे. हा आपला छान आता गोळा तयार झालेला आहे. आता यात आपल्याला वेलदोड्याची पूड आणि ही मिल्क पावडर घालून घ्यायची. आता हे प्लेटला मी तूप लावलेलं आहे. आता या थापून घेते गोळा आणि वड्या पाडेल. आता हे चांगलं मिक्स करते. तर गॅस बंद करून देते. आता ह्या डिशमध्ये वड्या थापून घेते आणि गार झाल्या की कापून घेईल वड्या. ह्या आपल्या ओल्या नारळाच्या पांढऱ्या शुभ्र वड्या तयार आहे. ही रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.